पर्यावरण रक्षणाचं काम करणाऱ्या कचरा वेचक महिलांकडून घनकचरा व्यवस्थापन होत आहे. त्यातूनच कचरा नव्हे तर संपत्ती ही संकल्पना पुढे आली आहे. त्यातूनच टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार होत आहेत. कचरा वेचक महिलांनी बनवलेल्या या वस्तूंचं प्रदर्शन आणि विक्रीला अवनी संस्था आणि किर्लोस्कर ऑइल इंजिनच्या वतीनं आजपासून शाहू स्मारक इथल्या कलादालनात प्रारंभ झाला.
Kolhapur आतील कचरावेचक महिलांनी गेल्या अनेक वर्षात कचऱ्यातून टाकाऊ वस्तू गोळा करून त्यापासून आपला उदरनिर्वाह सुरू केला. या टाकाऊतूनच कचरावेचक महिलांनी टिकाऊ वस्तू बनवल्या. आज जागतिक पर्यावरण दिन. या दिनाचं औचित्य साधून कचरावेचक महिलांनी बनवलेल्या वस्तूंचं शाहू स्मारक इथल्या कलादालनात प्रदर्शन भरवण्यात आलंय. तसंच या वस्तू विक्रीसाठी देखील उपलब्ध केल्यात. या प्रदर्शनाचं उद्घाटन doctor Jay Samant, doctor Madhukar Bachulkar, doctor Manjula Pishvikar, अवनीच्या अनुराधा भोसले, संजय पाटील, रोहिदास मातकर, सुशीला दाभाडे, मयुरी आळवेकर, निगवेच्या सरपंच दीपाली चौगले यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. त्यानंतर हे प्रदर्शन सर्वांसाठी खुलं करण्यात आलं. या प्रदर्शनात कचऱ्यातून मिळालेल्या टाकाऊ वस्तूपासून दररोजच्या वापरात येतील अशा टिकाऊ वस्तू बनवण्यात आल्यात. यामध्ये ई वेस्ट, टीन, बॉटल्स, लोखंड, प्लास्टिक पिशव्या, रद्दी यांचा समावेश आहे. त्यातून कागदाची शोभेची फुलं, ग्रीटिंग्स, बिया असलेल्या डायऱ्या, कॅलेंडर्स, पुठ्ठ्यापासून बनवलेले पेन, टाकाऊ प्लास्टिकच्या बाटल्यांच्या कुंड्या, सीड्स बॉल, कडुलिंबाचा पाला, सदाफुली यांचा वापर केलेल्या शेणाच्या गोवऱ्या, बिया असलेले फटाके, जाणीव फाउंडेशननं बनवलेल्या कापडी पिशव्या, कचरावेचक अभ्यासिकेतील मुलांनी बनवलेली रोपवाटिका, आरोग्यासाठी उपयुक्त झाडं, वेली, पत्रावळ्या अशा अनेक वस्तू या प्रदर्शनात मांडलेल्या आहेत.